सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पलूसच्या ingale_pasar_तलावाची पाणी पातळी खालावली, तलावात टिबुकली बदक, पाणकावळ्यांच्या जलक्रीडा. गतवर्षी अत्यल्प पाऊस तसेच कृष्णा कॅनॉल आरफळ योजनेतून पाणी सोडण्यास दिरंगाईमुळे पलूस परिसरातील भूजल पातळी खालावली आहे. पलूस परिसरात विहिरी, ओढे, तलाव सर्वत्रच पाणी खालावले असून उन्हाळ्याच्या उंबरठ्यावर पलूस परिसरात शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होत आहे. सध्या ingale_pasar_तलावातील पाणी पातळी खालावल्याने लोकप्रतिनिधीकडून या तलावात आरफळ योजनेतून पाणी सोडण्याच्या मागणीने जोर धरला आहे. पलूस येथील ingale_pasar_तलाव हा देशविदेशातील पक्ष्यांसाठीही एक उत्तम अधिवास आहे. या तलाव परिसरात यापूर्वी एकाच वेळी 56 पेक्षा अधिक पक्ष्यांची नोंद झाली आहे. तर सध्या या पलूस येथील ingale_pasar_तलावात सध्या देशी विदेशी पक्ष्यांची शाळा भरली आहे. तलावात टिबुकली, हळदी कुंकू बदक, पाणकावळ्यांच्या नयनरम्य जलक्रीडा सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. यावर्षी या ठिकाणी हळदी कुंकू बदकांची 26हून अधिक संख्या लक्षणीय असल्याची माहिती पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांनी दिली. दिवसभर शेकडो रंगीबेरंगी देखणे पक्षी या तलावाची शोभा वाढवत आहेत. तलाव परिसराच्या जैवविविधतेत भर टाकत आहेत. पक्षीप्रेमींसाठी जणू खजिनाच खुला झाला असून पावले तलावाकडे वळत आहेत. धान तीर चिमणी, तांबूस शेपटीचा चंडोल, तुतारी, पांढरा पिवळा करडा धोबी, कंठेरी चिखल्या, ठिपकेदार तुतवार, मलबारी मैना या पाहुण्या पक्ष्यांनी तलाव परिसरात तळ ठोकला आहे. पानकावळा, पांढऱ्या छातीचा धीवर, कुदळ्या, शाळा, काळा शराटी, रॉबिन, गोरली, मोठा बगळा, पांढऱ्या मानेचा करकोचा, चमचे, रंगीत करकोचा, मोहळघार, वटवट्या, ताम्रमुखी टिटवी, शेकाट्या, मध्यम बगळा, रिव्हर टर्न, बामणी मैना, हुदहुद्या, ताम्रमुखी टिटवी, लाजरी पानकोंबडी, कोतवाल, लालबुडी बुलबुल, भिंगरी, पारवा, खाटीक, कोकिळ, सुगरण, हळदी कुंकू बदक, लांब शेपटीचा सातभाई अशा अगणित पक्ष्यांची स्वैर मुक्त संचार सध्या ingale_pasar_तलाव परिसरात पाहायला मिळत आहे. स्थानिक तसेच स्थलांतरित पक्ष्यांचे जणू संमेलनच भरले आहे. टिबुकली या पक्ष्यांचे पहिल्यांदाच दर्शन झाले आहे. तर येथे माळ टिटवी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते आहे. या तलावात दलदल असल्याने पक्ष्यांसाठी किडेकृमींचे खाद्य मुबलक प्रमाणात आहे. यामुळे पक्ष्यांनी गर्दी केल्याचे दिसत आहे. शेतीसाठी तसेच परिसरातील विहिरींची पाणी पातळी स्थिर ठेवण्यासाठी आणि पक्ष्यांचा अधिवास जपण्यासाठी या तळ्यात प्रशासनाने नियमित पाणी सोडणे गरजेचे आहे.